बरेचसे छोटे ट्रेडर्स एक 2 ते 3 हजार, 5,000, 10,000 रुपयाच्या अमाऊंटनी शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू करतात वेगवेगळ्या माध्यमांमध्ये, मे बी इंट्राडे ट्रेडिंग म्हणा किंवा ऑप्शन्स ट्रेडिंग म्हणा किंवा स्विंग ट्रेडिंग म्हणा. आणि बरेचदा असं होतं की ते टोटली त्यांचं अकाउंट शून्य करून बसतात. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं गोष्ट मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की आपल्याकडे जर एक छोटं अकाउंट असेल, 5,000 रुपयाचं अकाउंट असेल, 10,000 रुपयाचं अकाउंट असेल, तर त्याला आपण वेगाने कसं वाढवू शकतो, त्याच्या मागचं महत्त्वाचं एक सिंगल रहस्य काय आहे हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि नीटपणे जर आपण ह्याचं अंमलबजावणी जर तुम्ही केली तर डेफिनेटली तुमचे लॉसेस तर लांबचीच गोष्ट, पण अकाउंट जे आहे तुमचे वेगाने वाढायला लागतील. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. चॅनलला पहिल्यांदा बघत असाल सबस्क्राईब जरूर करा, नोटिफिकेशन आयकॉनला पण जरूर क्लिक करा. आणि जर तुम्हाला शेअर मार्केट टोटली फ्री माझ्याकडनं शिकायचं असेल, म्हणजे दर 15 दिवसाला म्हणजे फ्री वेबिनार सिरीजची बॅच सुरू होते. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे, या लिंकमध्ये क्लिक करून तुझे डिटेल्स माझ्या WhatsApp टीमला पाठवा, एक 24 तास तुम्हाला रिप्लाय करतील. ऑलराईट, दर 15 दिवसाला बॅच सुरू होते, टोटली फ्रीमध्ये, लक्षात ठेवा, तुम्हाला मला 1 रुपया द्यायची गरज नाही. एनिवेज, चला आजची व्हिडिओची आपण सुरुवात करूया आणि बघूया मित्रांनो की ओव्हरऑल आपल्याला जर प्रॉफिटेबल राहायचं असेल, एक छोटं अकाउंट मोठं करायचं असेल तर काय करायला लागतं. ओके, सो let's say पहिली गोष्ट तर लक्षात ठेवा की आपल्याला आपलं ट्रेडिंग अकाउंट मोठं करायचं नाहीये. शॉक लागला पहिल्यांदा व्हिडिओवरती लिहितोय महेश तू ट्रेडिंग अकाउंट डबल कसं करायचं. ट्रेडिंग अकाउंट कायम आपल्याला फिक्स ठेवायचं आहे एका ड्युरेशनसाठी. ओके, याचा अर्थ काय मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. Let's say मी एक 5,000 रुपयापासून मी ट्रेडिंग सुरू करतोय. ओके, 5,000 रुपयाची अमाऊंट मी ट्रेडिंग सुरू करतोय आणि अज्युम करा की हा जानेवारी महिना आहे. ओके, सो मी म्हणेन की जानेवारी फेब्रुवारी मार्च, जानेवारी फेब्रुवारी मार्च मी या अकाउंटमध्ये फक्त 5,000 रुपयेच ठेवणार आहे. माझ्या ब्रोकरच्या अकाउंटमध्ये मी 5,000 रुपयेच ठेवणार आहे. ओके, 5,000 रुपयेच ठेवणार आहे 3 महिन्यासाठी. आणि मग जो पण प्रॉफिट होईल, let's say मी पहिले जानेवारी महिन्यामध्ये माझा, let's say माझा जानेवारी महिना पण नाही, जानेवारी महिन्याच्या पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, let's say जेव्हा पण मी ट्रेड मारेन, अज्युम करा की 5,000चा प्रॉफिट माझा 5,500 झाला एका दिवशी. ओके, 5,500 झाला एका दिवशी. सो इन that केस काय करणार मी, हे 5,500 मधले हे 500 रुपये आहेत ना, इमिजिएटली मी ट्रान्सफर करणार माझ्या बँक अकाउंटमध्ये. ओके, बँक अकाउंटमध्ये. सो इन अदर वर्ड्स, जर आपल्याला ट्रेडिंग सुरू करायची असेल तर आपल्याकडे दोन आपले अकाउंट्स आपल्याला फोकस करायचं आहे. एक तर आपलं जे ट्रेडिंग अकाउंट जे आहे, ओके, या साईडला हे जे आपले ट्रेडिंग अकाउंट आहे जे या साईडला, आणि दुसरं जे आहे आपलं या साईडला बँक अकाउंट.
ओके, सो बँक अकाउंट आपलं मेन फोकस असला पाहिजे की आपलं ट्रेडिंग अकाउंट वाढवायचं नाहीये, आपल्याला वाढवायचं आहे आपलं ते बँक अकाउंट. हे जर तुम्हाला आपल्या डोक्यात घुसलं ना की मला माझं बँक अकाउंट वाढवायचं आहे ट्रेडिंग करून, तर मग आपण कधीही मोठा लॉस घेणार नाही. आता याचं एक्झाम्पल कसं काय आहे हे मी तुम्हाला एक्सप्लेन करतोच. सो मी काय करणार आहे, 5500 मधले जे 500 रुपये आहेत मी माझ्या बँकेत जमा करणार. हे एक स्पेशल आपलं अकाउंट कुठलंही ओपन करून घ्या वेगळं आणि ते तुमच्या ट्रेडिंग अकाउंट लिंक करा. आणि आयडियली माझं सजेशन हेच राहील की एक डेडिकेटेड बँक अकाउंट असलं पाहिजे. याच्यावर तुम्ही व्हिडिओ पण मागे वाटतं केलेला होता चॅनलवरती, पण डेडिकेटेड बँक अकाउंट असलं पाहिजे. सो या बँक अकाउंटमध्ये माझे 500 रुपयेकडे जमा झाले. सो नेक्स्ट डेला जानेवारीच्या महिन्याच्या दुसऱ्या दिवशी माझं आता परत माझं अकाउंट परत आलं 5000 रुपयाला. सो परत मी 5000 रुपयांनी मी ट्रेडिंग करणार. ओके, 5000 रुपयाच्या ट्रेडिंगमध्ये let's say मला यावेळी मला 1000 रुपये प्रॉफिट झाला, माझं account end of the day पण 6000 रुपये झालं. ओके, सेटलमेंट झाल्यावरती मला परत ह्याच्यामधले 1000 रुपये मी काढू शकतो, ते 1000 रुपये मी परत ट्रान्सफर करणार माझ्या बँकेमध्ये. ओके, सो असं करत करत जो पण प्रॉफिट होईल जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, आयडियली मी 3 महिने सांगेन एकच अमाऊंट ठेवा. ओके, कारण जास्त जास्त तुम्ही चेंजेस कराल तर प्रॉब्लेम येईल. सो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 3 महिने एकच अमाऊंटनी काम करायचं. 5000 मधलं जे बनतंय ते आपलं प्रॉफिट साईडला करत जायचं, साईडला करत जायचं. तुम्ही म्हणाल महेश याच्यामध्ये माझं अकाउंट तर डबल होत नाहीये, पण हो तुमचं बँक अकाउंट डबल होईल. कारण जर एक्झाम्पल कोण ॲग्रेसिव्हली इंट्राडे ट्रेडिंग करत असेल किंवा ऑप्शन्स ट्रेडिंग करत असेल तर पैसा डबल व्हायला काही जास्त 4 सेशन्समध्ये पण पैसावर कधी डबल होऊ शकतो, नाही असं नाही. आता तुम्ही म्हणाल नाही महेश ते तर जाऊन दे, पण उलटं रिव्हर्स झालं तर काय करायचं? आता इकडे महत्वाचं आहे ही स्ट्रॅटेजी का महत्वाची, अशी मनी मॅनेजमेंट ही का महत्वाची ते आता नीट समजून घ्या. ओके, आता let's assume करा की मी आज 5000चं आता एका दिवशी 6000 प्रॉफिट झाल्यावरती नेक्स्ट डे परत माझं अकाउंट 5000 वरती आलं. ओके, आता ह्यावेळी मला 1000 रुपयाचा लॉस झाला. ओके, सो 1000 रुपयाचा लॉस झाला. सो इन this केस अजून हे ओपन करतो. सो इन this केस काय होणार, आपलं आता टोटल जे अकाउंट नेक्स्ट डेच्या ट्रेडिंगसाठी ओके 4000 पासून सुरू करणार. आणि ह्याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला काही पण करून आपला एक रूल बनवायचा आहे की आपल्या अकाउंटचे maximum up to 10, 20%, 5%, 10% अजून चांगली गोष्ट, अप टू 20%च्या वरती कॅपिटल कधीही कुठल्या दिवशी घालवायचं नाही. सो इन this केस 5000चे रफली 5000चे 20% 1000 रुपये झाले. सो 4000 5000वरनं जेव्हा आपलं अकाउंट ओके 5000वरनं आपलं अकाउंट जेव्हा 4000वरती पोचतं तेव्हा 1000 रुपयाचा लॉस झाल्यावरती आपल्याला ट्रेडिंग थांबवायची आहे त्या दिवशी. ओके, ट्रेडिंग थांबवायची आहे त्या दिवशी.
तर त्याच दिवशी उडवायचं नाही, कारण कसं आहे की आपण आपलं मेंटली थॉट प्रोसेस थकलेली असू शकते. ओके, आपले मे बी मार्केट व्होलटाईल नसेल, कारण मार्केट आपला पैसा कमवायला व्होलटाईल असणं गरजेचं आहे. मार्केट चुकीचे असतील म्हणून आपले इंडिकेटर्स आणि जे काही चालत नसतील, स्ट्रॅटेजी चालत नसतील, होतं कधी कधी, कारण प्रोबॅबिलिटी वाईज आपल्याला काही शुअरिटी नाही, प्रोबॅबिलिटीचा खेळ आहे. ओके, सो आता ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आता ह्याच्यामधनं तर बँकेत काय पैसे तर ट्रान्सफर करू शकत नाही आणि इव्हन बँकेमधनं पैसे इतक्यात आणायचे नाही. सो बँकेमध्ये जे माझे 1500 2000 जे काय जमा झालेले आहेत ते मी बँकेमधनं परत इकडे आणणार नाही आहे. मी आता फाईट करणार की हे 4000चे पहिले मी परत 5000 रुपये करत आहे आणि अजून करा की नेक्स्ट डेला माझे 5000 रुपये झाले ह्याचे, तर एक्स्ट्रा जो 1000 प्रॉफिट आहे तो पण मी काढणार नाही, कारण मला परत माझ्या अकाउंटला 5000वरती येऊन आणायचं आहे. सो प्रॉफिट झाला, प्रॉफिटचा वरचा पैसा बँकेत मूव्ह करायचा, लॉस झाला तर पहिला परत ते अकाउंट आपल्या 5000 किंवा जे पण कॅपिटलची सुरुवात केली त्या लेवलवरती आणायचं. ओके, हे दोन सिनारिओ झाले. प्रॉफिट झाला, पैसे बाजूला काढले, लॉस झाला, ठीक आहे, परत मी रिकवर करून परत माझ्या लेवलवरती आल्यावरती परत ते 5000 क्रॉस केल्यावरती मी परत प्रॉफिट टाकणार. हे दोन सिनारिओ झाले प्रॉफिट आणि लॉसचे. पण आता तुम्ही म्हणा महेश मला ना कंटिन्युअसली माझ्या अकाउंटमध्ये लॉसेस व्हायला लागले. ओके, 5000चे आल्याचे 4000वरती येऊन पोहोचला, ओके, 4K वरती येऊन पोहोचला, नंतर नेक्स्ट डे परत लॉस झाला, 3K वरती येऊन पोहोचला, नंतर 2K वरती येऊन पोहोचला आणि शेवटच्या दिवशी डोकं आपलं सणकलं आणि पूर्ण एका दिवशी 2000 लॉस करून अकाउंट शून्यावरती आलेलं आहे. अकाउंट शून्यावरती आलेलं आहे. मित्रांनो, ही एक खूप महत्वाची गोष्ट तुम्हाला मे बी कोणी शिकवली नसेल, तुम्हाला ते शिकायला भेटते. आता ट्रेडिंगमध्ये ना लोकांचे अकाउंट का उडून जातात माहिती आहे का? लोक ट्रेडिंगमध्ये लोकांना समजत नाही की कंपाऊंडिंग ट्रेडिंग कॅपिटलचा एक ट्रेड नंतर second trade, second, specially intraday आणि F&O मध्ये करायचा नसतो. कुठल्याही मोठ्या ट्रेडरचं तुम्ही बघाल, सक्सेसफुल ट्रेडरचं बघाल, ते एका फिक्स कॅपिटलमधूनच काम करतात. कारण कधी कुठला दिवस खराब जाईल आणि ते खराब दिवसामुळे पूर्ण तुमची 1, 2, 3 मे वर्षभराची मेहनत एका दिवसामध्ये जाऊ शकते. कारण ओव्हरऑल भले ट्रेडर डिसिप्लिन जरी असेल पण मार्केट कंडिशन राईट नसतील तरी पण तुमचे अकाउंट झिरोला जातील. तर आता आपल्याला बघायचं आहे. सो बघा, कधीही कुठलीही गोष्ट सुरू करतो आपल्याला आयुष्यामध्ये एका टेस्ट कॅपिटलने सुरू करतो, राईट? आता लग्न पण जेव्हा करायला जातो डायरेक्टली तुम्ही लग्न तर नाही करणार, राईट? पहिले जर तुम्ही मुली बघणार किंवा मुली असते तर मुलं बघायला येतात, चेकआउट करतो, राईट, काय व्यवस्थित आहे की नाही, जर आपण टेस्ट आउट करूया सगळ्या गोष्टी. इव्हन गाडी पण घ्यायला टेस्टिंग, रायडिंग आणि सेम इकडे पण टेस्टिंग आहे. सो तुम्ही ज्या छोट्या अकाउंट्सने काम सुरू करतात 3000 5000 समजून चला डोक्यात की जोपर्यंत तुमची स्ट्रॅटेजी पहिली गोष्ट आणि तुमची सायकोलॉजी फिक्स होत नाहीये, तुम्हाला शेअर मार्केटमधनं पैसे कमवायची शुअरिटी तुम्ही स्वतःला देऊ शकत नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फॅक्टरिंग करायला लागेल की माझे अकाउंट्स कितींदा शून्याला पण जाऊ शकतात. आता हे एक्झाम्पल जे आहे हे तुम्हाला मी एक्सप्लेन करतो, ते नीट समजून घ्या. आता ह्याच्यामध्ये let in this case प्रत्येक स्ट्रॅटेजीची एक प्रॉबॅबिलिटी असते, 10%, 30%, 100%, 200% जे काय असेल. सो ह्याच्यामध्ये काय होतं एक लक्षात ठेवा की अज्युम करा तुम्ही डिसाईड केलं की मी दर महिन्याला शेअर मार्केटमध्ये 3 ते 5 हजार रुपये लावू शकतो आणि ते शून्य जर झाले तर मला वाटणार नाही. सो इन this केस मी म्हणेन की मी महिन्याला एक 3,000 रुपये किंवा 3,000 रुपये लावू शकतो. मी 3,000चा आकडा जातो, छोटा आकडा आहे, ऑफकोर्स छोटा नाही आहे पण धरून जरा छोटा आकडा आहे. आणि दर महिन्याला माझं बरेच शून्याला झाले तर मला प्रॉब्लेम नाही. तुम्ही म्हणणार जानेवारी महिन्यात माझं अकाउंट टोटली शून्य झालं, फेब्रुवारी महिन्यात माझं अकाउंट टोटल जे 3,000 रुपये लावले ते पण परत शून्य झालं. ओके, मार्चमध्ये माझं अकाउंटमध्ये ह्यावेळी मला एक 3च्या जागेवरती माझा 5,000 रुपयाचा प्रॉफिट झाला. ओके, टोटल प्रॉफिट झाला म्हणजे अकाउंट साईज बँक 2,000 रुपये बँकेतले प्लस ह्याचे 5,000 रुपये माझे झाले. सो ओव्हरऑल जे इकडे 6,000चे लॉसेस झालेले होते, ओके, ॲक्च्युअलमध्ये नेट लॉसेस झाले होते, तिकडे आता समोर 2,000चा आपल्याला प्रॉफिट दिसायला लागलेला आहे. ओके, एप्रिलमध्ये तुम्ही म्हणणार अच्छा मला माझ्याला आता कळलं की मला एक्झॅक्टली मार्केट कंडिशन चांगल्या झालेल्या आहेत, मी एप्रिलमध्ये परत एक 6,000चा प्रॉफिट केला, 6,000चा ओव्हरऑल माझ्या अकाउंटमध्ये वाढ झाली, म्हणजे परत 3,000 प्लस. सो इकडे 2K additional तुम्ही आपला प्रॉफिट झाला, इकडे अजून आपला ॲडिशनली 4K profit झाला, सॉरी 3,000 रुपये प्रॉफिट झाला. टोटल किती झाले? 5,000 प्रॉफिट झाले. सो इकडे टोटल जे 6,000 लॉसेस होते त्यामधले आता 5,000 आपण प्रॉफिटमध्ये कमवलेलं, अजून 1,000 रुपयाचा लॉस झालेला आहे. ओके, पण मे महिन्यामध्ये, एप्रिल मे महिन्यामध्ये तुम्ही म्हणाल की आता मला मे महिन्यामध्ये ना मला ह्याच्यावरती अजून एक मला 3,000चा माझ्या कॅपिटलवरती प्रॉफिट झाला. सो टोटली जानेवारीपासून जी ट्रेडिंग सुरू केलेली होती ती फायनली मे महिन्यामध्ये तुम्ही प्रॉफिटेबल झालात. ओके, तसंच तुम्ही जूनमध्ये प्रॉफिटेबल असाल 3K, जुलैमध्ये प्रॉफिटेबल झाला असाल 3K, पण परत ऑगस्ट सप्टेंबरमध्ये तुमचा पूर्ण अकाउंट परत शून्याला जाऊ शकतो, परत 3,000चा loss. Okay, so in other words आपण आपल्या स्ट्रॅटजीमध्येच फॅक्टरिंग करून घेतोय की माझं पूर्ण अकाउंट 12 महिन्यापैकी 3-4 महिने शून्याला जाऊ शकतं, पण तरी पण मी जरी दर महिन्याला मी 3-3 हजार 3-3 हजार लावत गेलो, उरलेले 9 महिन्यामध्ये किंवा 8 महिन्यामध्ये माझे 3,000 6,000 होतात आहे, 3,000 6,000 होतात आहे, 3,000 6,000 होतात आहे. सो 9 त्रिके किती झाले? 9 3 27, 27,000 मी प्रॉफिट, 27,000 प्रॉफिट 9 महिन्यामध्ये मी कमवतोय आणि 3 महिने माझ्या अकाउंट टोटली झिरोला जातोय. सो महत्वाचं कळलं की नाही? ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये पूर्ण जर, आणि हे पैसे कुठे येणार आहे, एकतर आपण बँकेचा पैसा पाहिजे तुम्ही परत हलवू शकता आतमध्ये, पण मी सजेस्ट करेन मेहनतीचा दुसरा पैसा वेगळा टाका त्याच्यात. ओके, पण बँकेचा हलवला तरी चालेल, पण फॅक्टरिंग करा की तुमचं ऑप्शन्स आणि इंटरडे ट्रेडिंगचं अकाउंट शून्याला जाऊ शकतं. ते जर तुम्ही फॅक्टरिंग करायला लागलात ना मित्रांनो, तर तुम्ही कधीच लॉसेसमध्ये जाणार नाही. कारण ओव्हरऑल आपल्याला माहिती आहे की 12 महिन्यामध्ये 3-4 महिने मी पूर्ण लॉसेसमध्ये असू शकतो, पण जे 8 ते 9 महिने किंवा 6 ते 7 महिने जे आहेत त्याच्यामध्ये मी एवढा भलाभक्कम प्रॉफिट कमवेन की हे उरलेले 4 महिन्याचे पूर्ण शून्याला गेलेलं अकाउंटमधनं पण मी रिकवर करेन. आणि ह्यासाठी आपले म्हणून कमीत कमी 3 महिने एकच अकाउंट साईजनी काम करायचं. 5 तर 5,000नीच काम करा, तुझा प्रॉफिट जो बँकेत टाका. लॉसमध्ये असेल तर एक फिक्स नंबर ठेवा की 1000 रुपयाच्या वरती माझा 20%, 10 की 20%च्या वरती मी लॉसेस मी करणार नाही. ओके, केले तरी मी ट्रेडिंग त्याची थांबवेन. म्हणजे ॲटलिस्ट त्या अकाउंटचा, त्या महिन्याभराच्या अकाउंटचा मी त्यात चार वेळा तरी जीव देईन. कारण व्हिडिओ गेम खेळतो तर लाईव्ह असतात ना, एक लाईफ मेला, अजून 2 लाईफ बाकी, तसे त्या अकाउंटला पण 2-3 लाईफ द्या. मी म्हणेन 5 लाईफ तरी द्या, म्हणजे ॲटलिस्ट आपल्याकडे फायटिंग चान्स असेल की भले 5,000चं अकाउंट 2,000 गेलं परत आपल्या वर आणण्याचे चान्सेस आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला वर्षभरात कळेल तुमची स्ट्रॅटेजी आणि तुमची सायकॉलॉजी आणि ओव्हरऑल महिने वर्षभराच्या मार्केट कंडिशन्समध्ये आपलं अकाउंट एका फिक्स कॅपिटलवरती जे महिन्यात आपल्याला ठेवायचं आहे ते कितींदा शून्याला जात आहे आणि कितींदा ओव्हरऑल डबल होत आहे, ट्रिपल होतं आहे. कारण ऑप्शन्स आणि इंटर ट्रेडिंगमध्ये कॅपिटल डबल ट्रिपल होणं मोठी गोष्ट नाही आहे, पण प्रॉब्लेमॅटिक हीच गोष्ट आहे की लोक तर पैसा अकाउंटमधून काढत नाही. मी म्हणत नाही की खर्च करा, पण तो जो पण वरचा पैसा आहे, क्रीमचा पैसा आहे, बँकेत टाका. ही मनी मॅनेजमेंट तुम्ही फॉलो करून बघा. येणारे 3 महिने एका फिक्स कॅपिटलमधनं काम करून बघा, प्रॉफिट होईल तो बँकेत मूव्ह करा, लॉस झाला परत ते कॅपिटलला आणा. ओके, लॉस झाला की एक फिक्स 20% लॉसच्या खाली ट्रेडिंग बंद करा. ओके, आणि जर पूर्ण महिन्याचा जो कॅपिटल जर शून्य झाला तर त्या महिन्यासाठी ट्रेडिंग बंद करा आणि नेक्स्ट महिन्यामध्ये परत फ्रेश कॅपिटल टाकून परत ती सेम स्ट्रॅटेजी वापरा. मनी मॅनेजमेंट सेम असली पाहिजे फिक्स कॅपिटलची आणि स्ट्रॅटेजी पण सेम असली पाहिजे, तरच तुम्हाला प्रोबॅबिलिटी वाईज आउटपुट येईल. अशाच प्रकारे पैसा बनतो आणि अशाच प्रकारे तुमचा सातत्याने पैसा बनत जाईल आणि अशाच प्रकारे तुमचं ट्रेडिंग अकाउंट नाही, तुमचं बँक अकाउंट वाढेल. आणि बँक अकाउंट जर वाढलं तर एका ड्युरेशन नंतर 6-3 महिन्यानंतर मिनिमम तुम्ही म्हणाल नाही आता मला 5,000 कॅपिटलवरती किंवा 10,000 कॅपिटलमध्ये कॉन्फिडन्स यायला लागला, आता मी ना कॅपिटल माझं बँकेतून थोडंसं काढून मी 15,000वरती नेतो आणि असं स्लोली वाढवत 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 कॅपिटल वाढवायचं आहे. वेबिनार सिरीजसाठी डेफिनेटली लिंक डिस्क्रिप्शन सेक्शन दिली आहे, तर डेफिनेटली क्लिक करून जॉईन करून आत्ताच्या आत्ता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.